आता आपल्या कुठे कॅमेरानं जायचं आहे, नंतर केतकीवर जायचा.
केतकीवर यायचा.
केतकीवर शाप
कमरा शाप करू नंतर आपण केतकीवर येऊ.
एकट्याचं काम नाही वर जायचा, वाकून बिकून जायला लागतंय. पूर्ण आजूबाजूला असं घनदाट जंगल आहे. त्या टायमाला एक ना कवाल तोडायची, अजून काय करायची, गावता काढायची, फाटी वरडी. इकडे वरण केलं, त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा, ह्याच पण शेवग्याच्या शेंगा आहेत आणि चवळी आहे गावची. आणि नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आता मी चाललो आहे आमच्या खेतुरपालवरती. तिकडे जायचं कारण आहे की जवळजवळ 6 महिने झाले असेल मी तिकडे गेलो नाही, कारण आपली झाडं आहेत तिकडे. दुसरी गोष्ट, आमच्या पाण्याचा मुख्य स्रोत खेतुरपाल आहे, तुम्हाला दाखवलं अगोदर. तर तिकडे आता सध्या पाणी कमी झालं आहे, शॉर्टेज झालं आहे. त्या टायमाला आमच्या गावात असे गट करतात, तर ह्यावेळेस पाळी आमची आहे, तिकडे जाऊन चेक करायचं आहे. पाणी थोडं कमी झालं तर साफसूफ वगैरे करायचं आहे. त्यासाठी गावातले काही ग्रुप चाललेला आहे, तर मी पण चाललो आहे. त्यानिमित्ताने आपली झाडं बघायला मिळतील. आणि आई सध्या येत नाही कारण घरी काम चालू आहे. इकडे बघा आई, तर येतो जाऊन आई, बघून येतो कसं काय.
हो जाऊन या, केमरोनीचं पाणी बघून.
हां, आणि तू मध्ये गेलेली झाडं काय आहेत काय, कशी काय
हो हात पण फणसाला म्हणजे खुल्लं
बघायला फणसाला खाल्लेली गुरांनी. तर मी जाऊन चेक करतो. आता माझ्यासोबत आपला मित्र विनोद पण आहे आणि बाकी काही गावातले आहेत. अर्धी त्या दुसऱ्या रस्त्याने गेलेत, आम्ही ह्या रस्त्याने चाललोय कापाच्या वाटाने. तर चला येतो जाऊन बघून येतो काय कसं काय आहे. दुपारपर्यंत आम्ही येऊ लवकर, नाही 2-3 तासामध्ये येऊ.
हो
चलो काठी नेऊ की काय करू? काटीन कोयती, कारण तिकडे वाघ पिसळलं बोलतात, तर सांभाळून जायला पाहिजे. येतो हा विनोद, कोयती घे, कोयती घे म्हटलं. चला, आमच्या इकडचा ग्रुप आहे पूर्ण, प्रत्येकाला महिना महिन्याची अशी पाळी असते. तर आमचा ग्रुप आहे, तर मी गावी आहे म्हटलं चला जाऊया. सकाळचं वातावरण, पाणी शॉर्टेज झालं ना की आमच्या टाकीत पाणी येत नाही खाली, आणि खूप वरून येतं पाणी आमचं ग्रॅव्हिटीने, म्हणजे गुरुत्वाकर्षणाने खाली येतं पूर्ण स्पीडने, ते वरती कमी झालं तर खाली येतच नाही. <laughs> वा, तुम्ही पाहू ना आमच्या ग्रुपमध्ये. आज तुम्हाला रजा रजा आहे. हा आमचा इकडे हा नळ आहे फणसवाडीचा.
इकडे इकडे गेला ना तर चालू होतं, तिकडे बंद होतं.
पहिली आपली होती ती बरी होती. काही
पाणी वरनं कमी आला की बरोबर कमी जातं सगळ्यांना पाणी. चला जाऊया, चला. इकडून असा रस्ता आहे. आमच्यासोबत हे अर्जुन बाबा आहेत आणि झाडवी नाही आहे. कोयतीच आहे सर, आकडी घेऊन चाललो नुसतं ते.
मी बघता तरी का बोलला.
आम्हाला आता जवळजवळ असा पूर्ण डोंगर पार करायचा, लय मोठा डोंगर आहे. सकाळचा गेलं तर काय जरा दम लागत नाही, पण उन्हात जाऊ शकत नाही वरती, लय हालत खराब होईल.
वर पण जायचं.
पाणी बघूया कॅमेऱ्याचं किती आहे त्याचं.
हा, त्या हिशोबाने जाऊ.
कॅमेरानच पत्ता सांगितला नाही ना.
शिमगे धावा धावा आहे.
या शिमग्यावरतीच पाणी येतं.
करवंद झालीच आता, मस्त फुला लागली करवंद. वा. ओ आम्ही काय करता, साफ करता हो? काय काय हो का, इथे शॉर्टेज आहे पाणी,
हा बाबू पाणी कसं आहे का बघ.
लिकेज होतं इथे पाणी, रबर निघाला याचा जॉईंट मधून. असं बघत बघ वर जायला लागलं आपल्याला,
हा आणतो.
पुरा खोला लागेल ना बाबा ते.
हा कळलं का?
अरे तिकडं पण गेला
इकडं हलवलं तेव्हा गेला.
सगळी ओके.
काय माती मामी भिजला.
हा एवढा पाणी येत आहे.
ये तिची आईला ती.
ठीक आहे.
हा बघा पाणी का चांगली घालताय.
मोठा म्हशी धरून तो.
त्या पाईपातनं बाहेर पडला तो.
आता सटाकलाय.
पाणी बराच येत आहे वरनं, मग हा इथंच पाणी जात आहे.
बसला दादा.
टायमावर सोडायला आपल्याला आता पाणी.
टायमात सगळ्यांनी कधी?
दगड कशा हलवली शेतीनं?
अरे बाबा नाही हलवली, पहिलाच पाणी जात.
अरे राजा आमच्या अगोदरच पाणी गेला ना.
नाही, इथं होती ना पाईपात चिकटून.
मी ही केली बाजूला.
लय लिकेज झालेलं आहे इथं.
ते जॉईनच पाहिजे, जॉईन दिलं ना ते.
नाही ते पाईप पण शॉर्ट झालेलं आहे.
ती बांगडी कुठं आहे? बघूया कुठं आहे तर लावली.
हो का इथं बघा, मग तिथे पाईप वरनं खेचायला लागला ते.
पाईप निघाला इथून ना.
बदलायलाच पाहिजे त्याला काय येत तो नाही.
इकडे जवळजवळ आम्हाला अर्धा तास जास्त गेला. तिथे जरा पाईप लिकेज होतं, त्याला जरा रबर वगैरे बांधलेत. जॉईंटसाठी साहित्य कमी आहे. आता पुढचा प्रवास एका ठिकाणी थोडंसं लिकेज काढलंय, भरपूर चाललेलं लिकेज, आता जरा कमी केलंय. नंतर मग परत एकदा रबर वगैरे आणून जॉईंट मारायला लागतील तिकडे. रानातला प्रवास सुरू झाला. जिथून जिथून पाईप गेले त्या साईडने आम्हाला चेक करत जायचं पुढे पुढे. चला तिथेच आम्हाला बराच टाइम गेला. पूर्ण सगळ्या झाडांची पानझड आली. म्हणजे पावसाळ्यात तुम्ही याल ना, पूर्ण हा परिसर एकदम असा निसर्गमय आणि पूर्ण हिरवळी नटलेला असतो. पण कोकणामध्ये तुम्ही सर्रास जाल ना, खास करून सागवानाची झाडं वगैरे असतात ना, पूर्ण पानं गाळतात, पूर्ण अशी गळतात खाली आणि असं वाटतं की पूर्ण हे जंगल बोडकं झालं आहे. पण ते निसर्गनिर्मितच आहे त्यांचं. ते त्या टायमाला पानझड होते बघा, खाली पाणी पातेरी पडले सगळी खाली. ही पातेरी वापरतात भाजवण्यासाठी. सगळ्या ऋतुचक्र असंच आहे, म्हणजे ही पातेरी भाजवण्यासाठी वापरायची त्या टायमाला, बरोबर भाजवण्याच्या टायमाला ही खाली पातेरी पडते. असं आम्हाला कापाच्या वाट्यात जायचं आहे पुढे खेतुरपालावरती.
आहे बांगड्या, अशा बांगड्या पाहिजे.
खेतुरपालच्या वर जायचं आहे, केतकीवर जायचं आहे केमरोण्यात.
अशा वाटेने आलो आम्ही. मध्ये मध्ये असे परे लागतात, परे वहाळ. पावसाळ्यात खतरनाक पाणी असतं इकडे. <laughs> एकट्याचं काम नाही वर जायचा. हे पाईप नाही घ्यायचा. चढणीचा रस्ता लागला इकडे. जंगल स्टार्ट झाला इथे, थोडा घनदाट आहे पुढे. काही वरिष्ठ पण असतात त्यातले. आणि गावाकडे माणसं आहेत ना, 70 वर्ष झाली तरी पण काम करतात. 60-70 तर कॉमन आहे गावाला. असा पूर्ण डागायचा रस्ता लागला, दांड आहे असा पूर्ण. पूर्वी गुरं खूप असायची इकडे, आता गुरं कोण दिसतच नाही कोणाची. तिला वाघ दिसला कुठं? आमच्या ग्रुपमध्ये ज्योतिताई आले, तिला वाघ दिसलेला इथे. तो स्पॉट दाखवतो तुम्हाला, इथेच पुढे आहे. कुठे दिसला वाघ? कुठे दिसला? इथं? इथं दिसला?
गावात फिरतो का गावात?
कुठं? ह्या इथं
अगं विकाबाया वाल्याकाच्या दगडीवर बसून ती तुला होती, त्यातनं बसून गेला तो.
वाघाची स्टोरी काढलं नाही, इकडेच वाघ दिसलेला ह्या पर्यामध्ये. रस्त्याला कुठे झाडे बिडे वाढलेले असतात ते पण तोडायचं काम करतो, त्यानिमित्ताने मेंटेनन्स होतं. इथे आता पूर्ण गोठणीवर पोचायला आलो आपण. आणि इकडे आपण एक पर्याय लागला इथे. इथे फाटी फोडली कोणीतरी. हे बघा, या टायमाला फाटी फोडायचा सीझन आहे आता सरपणासाठी. ह्या काय झाडं पडलेली असतात ना, मग त्यांची फाटी करतात. आम्ही पोचलो आता गोटणीवरती, खालच्या गोटणीवर. आणि इथून आमच्या गावचा व्ह्यू दिसतो. हा पूर्ण कडे आहे इथे खाली. हे बघा, पावसाळ्यात कसला मोठा वॉटरफॉल असतो तो दिसतो आमच्या गावाच्या पलीकडे पण दिसतो. हे बघा, आम्ही लहान असताना इथून चालत यायचो. हा शॉर्टकट रस्ता होता आमचा, या कड्यावरून चालत यायचो. हे बघा, इथला कसला वॉटरफॉल असतो पावसाळ्यात. आता हे ढव कोण उपसीत नाही, मले मासा असतील ना यात, बरंच असतील.
मला मस्त भरपूर हो, गेल्या वर्षी हे काम करायला लोक आलेले ना फाईटची, त्यांनी भरपूर काढले मास.
हां, त्यांनी उपसला येत नाही आजकाल मला मासा उपसायला. पहिले खूप यायचे, म्हातारे असे असतात ना जाणकार माणसं, खूप यायचे. नॅचरल जॅकुजी आहे ते.
ते तुकडा आणायला लागल, तो आणतो तुकडा तोपर्यंत त्याच्यात टाकलं.
हे असे ते पूर्ण नॅचरल जॅकुजी आहेत. तेव्हा मले मासे दिसले मध्ये कडवट असतात पण ते लय पौष्टिक असतात आणि औषधी असतात बोलतात. लहान असताना माझ्या आजोबांसोबत मी जायचो कवट्यावरती, गेलेलो आहे तर मी बघितलं कसे करतात मले मासे. लय उपसायला लय मेहनत असते. पूर्ण हा ढव उपसून नंतर त्यात मले मासे राहिलेले असतात, ते नेमकेच मिळतात, जास्त नाही मिळत, तर ते न्यायचे घरी. आता हे खूप कमी झालं, रेअर झालं सगळं. काय अटई धुवा आले वाटतं.
पावसाळ्यामध्ये आम्ही कधी आलो ना की इथे जेवायला बसतो. पण आता स्पॉट बघा कसं झाला इथे, पूर्ण सगळं सुकसुकाट नाही.
सुकाट पाणीच नाही बाबा, भरपूर.
पावसात किती असतं पाणी ते, गोडा गोडा पाणी. इथेच बसतो आम्ही भाकरी खायला. चला वर जाऊया. हे बघ मस्त झाली, एक नंबर. चटणी करून न्यायला पाहिजे. पोचले आता मी आमच्या शेताच्या गेटजवळ. इकडे आमचं शेत आहे, तिथे आम्ही लागवड केली. पण आता सध्या गावकीचं काम आहे, त्याच्यामुळे वरती काम पहिलं करून नंतर जाताना इथून बघून जाईन मी. तुम्ही आपला वनभोजनचा व्हिडिओ बघितला असेल ना, त्यावेळेस आम्ही लहान मुली शाळेत असताना जिल्हा परिषद शाळेच्या आमची वनभोजन इकडे यायचं, कार्यक्रम इथे व्हायचा. या इथे खूप झाडे होती, आता पण आहे, पण पहिले खूप असायची. आता इकडे झाडं खूप कमी झाले. पहिली किती कोकम पण होते ना इथे, कोकम पण गेली, दोन कोकम होत्या.
कोकम पण गेलं, दोन कोकम होते आता.
इथे पाणी सगळं जमा करून नंतर पायपाने गावात जातं खाली ग्रॅव्हिटीने. पाणी येतं का वर बाबा?
कमी आहे.
कमराटला कमी आहे ना, तिकडे जाऊया आधी.
तो फुल आहे पाणी हो.
इथे पातेरी बितेरी काढा असत नाही, काढूया नंतर पातेरी.
तर मग नंतर काढायला लागते हो.
वरून पाणी तर चांगला स्पीडमध्ये आहे. इकडे 2-4 रानात हे पाणी इथे आणलंय बघा. हा मोठा पाईप दिसतोय ना, तो केमरवणातला पाणी, तो वरचा आहे तो केतकीचा पाणी. केतकीचं पाणी थोडा कमी झालेला वाटतोय. आम्हाला पुरतं पाणी आहे. गेल्या 15 वर्षापासून तरी पाण्याची टंचाई नाही. पूर्वी आमच्या गावाकडे एवढी टंचाई होती ना, आम्हाला हंडे घेऊन 3-3 हंडे घेऊन कुठे लांब लांब जायला लागायचं, जावळे कवट्या इकडे तिकडे रानात जायला लागायचं. पण ते आता समस्या दूर झाले, पण पाणी कमी होतं, मॅनेज करायला लागतं आणि त्या गोष्टी करतात गावातले लोक. मस्त एकदम. तहान पण खूप लागलेली वर येईपर्यंत.
पाण्याला टेस्ट पण मस्त आहे ना या. हं?
तेव्हा आमचं पाणी आहे तर अगदी पाऊस पडेपर्यंत राहू दे. हा बघा शिबा राहिलेला मागच्या टायमाला. आणि काय झालं आई, पाण्याची बाटली पण आली.
बघा हो बघा.
काय मासा शिबा पण विसरतात. आता आपल्या कुठे कॅमेरानं जायचं आहे,
बाकी तुम्ही वर.
आता केमरवण्यात नंतर केतकीवर
नंतर केतकी जायचा.
आम्ही केतकीवर छाप जाता, तुम्ही केमरोला जावा.
या. आता केमरा साफ करू, नंतर आपण केतकीवर येऊ. तिथं झेंड्याचाच
तिथंच पाणी.
झेंड्याच्या पाण्याशी जायचं ना.
हा
चला आता वर चाललं खेतुरपाला केमरोनात. आता ही पूर्ण डाग आहे इथून असे केमरोनात जायला, पूर्ण स्ट्रेट असे. हा डोंगराची धार आहे इथे. ह्या टायमाला त्या टायमाला एक ना कवाल तोडायची, अजून काय करायची, गवता काढायची, फाटी वरडी इथं काढायची.
हो बाबा, कवाल फाटी वर्दी गवता गवता काढायचं, वर्दी इकडे आणायचा सगळा.
हो कवाल पण इकडून न्यायची.
अरे बाबा जाऊ आला गेला ना की इकडे आंबा असायचा भरपूर.
हा गवता नशी का आंबा काशी अशी गत व्हायची.
तेव्हा आंबा लोक भरपूर नाही आधी.
पाणी पण नेणार ना हांडा भरून सगळं काय
पाणी पण नाही इकडे यायचं नाही, पाणी आटल्यावर हंड घेऊन.
हांडे घेऊन किती पालावर.
गाव कुठं आमचा खाली तिकडे बघा, किरण खाली ते पाणी दिसतं तिकडे गाव आहे. इकडनं पाणी नाही यायची हांडे घेऊन नाही.
हो.
ती कोडबी बाय मोठी ती त्यातनं हंड करून यायचा असं होती तिकडनं.
बाप रे. ह्या साईडला वाट गेली केतकीवर, अर्धी माणसं केतकीवर चाललीत, आम्ही चाललो केमरवण्यात. आम्ही वरणानंतर येतो.
हो या.
मुंग्यांचे वारूळ बघितलेत बरेच. हा बघा वारूळ कसा वेगळा आहे ना. आमच्या पूर्वजांनी लावलेले सगळे हे कोकबी आहेत, कोकम रातांबे, खूप जुने जुने सगळे आहेत. फणस पण लावले त्या टायमाला. आताच्या पिढीला खायला मिळतात पण त्या पिढीने लावलेले. इकडे येत नाही कोण, माकडांचीच जण होते बघा. कुबऱ्या झाल्या किती बुंदाशीच. जंगली श्वापद खूप आहे तिकडे. हे बघा कोकमी अख्ख्या मोठ्या मोठ्या झाडं बिडं कशी पडलेत. वाकून बिकून जायला लागतंय. पूर्ण आजूबाजूला असं घनदाट जंगल आहे, पूर्ण खाली पातेरी आहे. मोठी आहे,
मोठी आहे. कॅम्प पकडा त्यांना समजायचा पण नाही पाण्यात.
मोठी आहे.
जे कोणते गेलो
कोयती कशाला ही अलगद तशी इकडे ह्या साईडला घ्या. मस्त भेटते.
मस्त भेटली मस्त.
पाण्यावरून भेटणे आम्हाला चिंबोरी, काळा खेकडा. आमच्याकडे पावसाळ्यात तर किती असतात ह्या पर्याला पूर्ण नाही, खाली गावापर्यंत असतात पूर्ण, भरपूर असतात.
भरपूर असतात.
पण जास्त माझ्याकडे खात नाही, समुद्राची भेटतात म्हणजे जास्त कोण खात नाही. साफ करायचं आहे पातेरी बितेरी बघ किती आहे, साफ करूया आता.
कोणाकडे दे बायकांचं.
एक पाईप बंद झाले ना बाबा, एक पाईप बंद झालेला ना खालचा, पाणी जात नव्हतं, जरा साफ करतो आम्ही.
हा तो चायनीज नाही जात.
जोर करताय ती, जोर करताय.
इकडे टाक.
कसले आंगडे आहेत बघा, चावला ना मजबूत.
नाही तर पूर्ण खाली तुला बाहेर टाक.
तिकडे पण साफसूफ केला आता आम्ही, एक अर्धा तास काम केलंय. आणि नंतर देवाचं स्थान आहे तेव्हा ते अबा इथे लावू ना.
हो हो हे ते टाक.
वरती जांबा दगड आहे, त्यातलं पाणी सगळं इथून येतं बघा.
सकाळी का शिकली की ते चिंबोरा का सारून टाक.
पूर्ण किती उपील आहे बघा ह्या टायमाला. अख्खा डोंगर सुकलाय, पूर्ण झाडांची पानं गळलीत, पण इकडे पाणी वरून अख्ख्या डोंगरात, अजून वरती पण डोंगर आहे, त्यातनं पाणी खाली झिरून येतं आणि हे पाणी खाली साठवून साठवून आमच्या गावामध्ये जातं. पुढचा आता पाऊस पडेपर्यंत हे पाणी आटणार नाही, असंच असणार आहे इथे. पण खूप वरपर्यंत आहे, त्याच्यामुळे ते मॅनेज केले पाणी सगळं. ते इकडचं निसर्ग देवता, आमची गावातली माणसं कोणी इकडे येतील पाणी साफ करायसाठी वगैरे इकडे सगळं बघायला, तर इकडच्या निसर्ग देवता यांचं रक्षण कर आणि रानातले काही श्वापद आहेत त्यांच्यापासून रक्षण कर आणि आमचं पाणी असंच कायमस्वरूपी राहू दे आणि सुखाचं सांभाळ कर.
तुलाच भेटला होता ना वाघ? कसा होता? चट्टपट्टा होता की कसा होता?
तिथं बोलताना जी बोबडी पडली ती काय माती बघताय कसा होता ना कसा नाही तो.
नाही, चटपट म्हणजे साकुल कसे असत ताई, साकुल कसे असत
पाणी पडा.
थोडं पाणी पिऊन घे.
त्या पद्धतीने तो होता.
नवीन नवतरुण पिढीने इकडे यायला पाहिजे करा करून, खास करून गावाला आलो ना की इकडे यायला पाहिजे.
आपल्या पाण्यासारखा कशा गावात पाणी नाही भेटणार.
कुठं काय आता ह्या पिढीला माहिती आहे, पुढच्या पिढीला काय माहिती आहे कुठं काय आहे तो बघितलं पाहिजे. त्यासाठी येणं गरजेचं आहे इकडे.
अगं ज्योती, आपला एक नंबर पाणी आहे.
मग
एक नंबर गाव आहे, तसा पाणी आहे.
आपल्याकडे पाणी वाटतं, आपल्याकडे पाणी वाटतच नाही.
हा पाणी साठवून ठेवायची मेन जिम्मेदारी आता आपल्यावर. जागा जमीन एकूण चालक कसं जा.
आणि हा माडीतलाच आहे जमिनीतला.
बापरे केवढा उंच. वर चढला कोण होता?
हा कधी आम्हाला भेटलं
वर कोण चढला होता?
बघ
तेव्हा नाही, खाली पडलेलं आम्ही गुराशी आला तेव्हा भेटलेलं.
हा
परत ना.
म्हणजे आम्हाला पण 40 भेटली.
40.
हो, हे सगळं पडलं सुका
बापरे.
तुम्ही दादा पाणी बघा आलेलो ना तेव्हा.
हो.
चला आता परतीचा प्रवास आहे, आम्ही चाललोय केतकीवरून परत खाली, नंतर गोटणीवरून नंतर घरी जाणार. काम झालेलं आहे. केतकी वगैरे त्या माणसं आहेत त्यांना भेटू आपण, त्यांनी काम केलं आहे किती ते बघू, नंतर पुढे जाऊ. पाईप वरून आणले सगळे. हा कडा त्याच्यावरती एक कडे आहे. आता हे पाईप खेचले आम्ही इकडे, एक पाईप काढला इथून तिकडे, तिथून वरून आणलं. इथे गेलेलो वरती, त्या खबीत जायला इथून रस्ता आहे इकडून साईडने, तिथून खाली असं इकडे एक दौकन आहे, मोठी कोंड आहे.
दिवाळीपर्यंत चालू असतात झऱ्या.
चालू असतं दिवाळीपर्यंत. या मस्त उंबर खायला या. तेल आलो तेल दे. चला जाताना गोईला पण सजलं बघा, गोईला आणलं सजवून.
बघा पहिला आणलं.
आम्ही झालो इथे पाईप बघित, सगळ्यांनी गोईला सजवलं नाहीत.
हा
घेर पकडते त्याच्यामुळे.
घेर बघा, मध्ये मध्ये जोरात येतो.
तिकडे अर्ध गोईला सजतात.
कशी म्हणा पाठी.
फाटी पण अशी जाताना भरपूर सुकी असतात तशी यायची मग सरपणाला गावाला घरी. ते बघा झाडं आपली फायनली आलं झाडांजवळ. ह्यावर्षी लावलेला कलम चांगला आहे आणि मोर पण आला जरा, वा <laughs> एक नंबर जबरदस्त. बघा मोर आलाय. खाली घुसीचे उंदराने उकरला इथे.
इकडं आत
हा इथनं बी काढल्या वाटतं, काजू काढल्या वाटतं इथनं. हा मस्त मोठा झालाय, फांद्या पण चांगल्या फुटल्या. हा पण कलम चांगला लागलाय. 3 वर्षाचे कलम लावलेले आहे बाई,
पाणी असतं ना
अजून चांगला झाला असतं ना. आता पाऊस पडेपर्यंत जरा हे होतील ते.
तर चैत्र महिन्याची काजू कुठे आहे त्यांना.
इथल्या बघितली झाडं आपली आहेत, तिन्ही पण झाडं चांगली व्यवस्थित. पुढची बघा तिकडे ते खूप छोटी होती झाडं, ती आहेत की नाही बघूया का. याला फणस जगला पाहिजे होता, फणस गेला बहुतेक.
जगला तर जगला. हा काय आतमध्ये मुळे गेले त्याची, खाली उतरून पानं आलीत, वरतून खाल्लं नाही गुराने.
काय तो फणस?
फणस आहे. मे महिना काढा म्हणा यांना तर. आणि पावसाळ्यामध्ये अल्बी भेटलेली आम्हाला इथे ह्या स्पॉटला अल्ब्या. इथला कलम मेला एक, इथे एक होता. हा कलम आहे, छोटा आहे पण. इथला काजू आहे तो पण छोटाच आहे, अजून काय वाढत नाही, हा तेवढाच आहे. हा कलम चांगला जगला आहे. जरा मोठी झाडं लावली ना ती चांगली आहेत. 3 वर्षाची झाडं पाहिजे इकडे लावायला. हा जगलाय. हा एक काजू आहे तो जगलाय. इथला काजू मेला. नवा करतो नवा. आता इकडे करवंद काढलेत आईसाठी, म्हटलं आई मग घेऊन जातो, कारण काय घरी खजवाला घाला चांगली नाही नव्हत, खजवालमध्ये भारी लागतात, एक नंबर.
हम्म. मस्त होते.
मग हे घेऊन जातो.
दुकान इथे.
आईला हा डुकराने काय केलं नाही, खतरनाक काम केलं नाही ते, पूर्ण फोडला रे.
हा रोजचा रस्ता आहे त्यांचा इथे. हम्म.
बांध पण दगडी पूर्ण काढल्यात खाली.
आता आंबा पावसात पिकायला लागले, आता खाली खाली येतील ती आता.
आता येत राहतील खाली इकडे.
हम्म.
आम्ही आलो किती वाजता? 8 वाजता, 12:45 झाला. 8:15ला घरातून निघालो, 12:45 झालाय. बरीच कामं झालीत, लय फिरलोय, ट्रेकिंग पण झाले, सगळंच झालंय, सगळंच झालंय. आता भूक पण लागले खूप कडाक्याची. सकाळी फक्त चहा पिऊन निघालो, नाश्ता पण नव्हता केला. चलो घरी जाऊया, तोच परतीचा प्रवास. चला जवळजवळ अर्धा तासाचं अंतर उतरून डोंगर पार करून येताना उड्या टाकत टाकत आलो, गावाजवळ पोचतोय. घरी आलेलो आहे, मस्त फ्रेश झालोय. आता आईने मस्त गरमागरम भाकरी पण तयार केले आणि जेवण पण तयार केले. जेवूया, मस्त रिलॅक्स होऊया एकदम. आता थंडगार मस्त वाटतंय, थंड पाण्याने आंघोळ केल्यानंतर एकदम भारी वाटतं. आता पापड, भाकरी, लोणचं आणि शेगडा शेंगा, चवळी गावची आणि त्यात काजूचे गर घातलेत. या तुम्ही सगळेजण जेवायला. गावाकडचं दुपारचं जेवण आहे. दिवसभर तुम्ही कुठं दुपारचं बाहेर फिरून आल्यानंतर जेव्हा उन्हात रानात फिरून आल्यानंतर तुम्हाला जी भूक लागते ना, त्यानंतर जसं जेवण मिळतं ना ते एकदम सगळंच भारी. काम चालूच आहे आमचा. सुनील भाऊ आहेत इकडे. पहिले आमचे कडापे होते ते काढलेत आणि भिंत प्लेन केले आम्ही.
तिकडचे कडापे ठेवले, ते कसं समोर होते ना दरवाजा, त्यामुळे दिसायचं सगळं चांगलं, त्यासाठी प्लेन केलं आहे. तर मंडळी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे आमच्या खेतुरपालवरती गेलेलो, आमच्या पाण्याचा जो साठा आहे तिथून मेंटेनन्ससाठी, त्यानिमित्ताने एक ब्लॉग केला मी, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ दाखवलेला आहे. बरेच मुंबईकर मंडळी असतात जे आमच्या गावाकडचे आहेत, त्यांना बघितल्यानंतर तिकडचं रान वगैरे बघून पण छान वाटतं. आणि भरपूर जण मंडळी आहेत ज्यांना आपला खेतुरपालचा व्हिडिओ हवा असतो, जो बऱ्याच दिवसापासून जे बोलत होते त्या खेतुरपालचा व्हिडिओ कर व्हिडिओ कर, तर ते आईसोबत नेक्स्ट टाईम नंतर कधीतरी जाईन मी, कारण तिथलं काम करायचं आम्हाला, ते सेपरेट जाऊ. पण आज त्यानिमित्ताने मला झाडं बघायला मिळाले, झाडं चांगली वाढत आहेत आणि आज झाडं आम्ही लावलीत, परंतु ते झाडांसोबत तुमचे पण एक कसं बोलतात नेक्स्ट ऋणानुबंध झाल्यासारखं झालं, कारण आपण लावण्यापासून ते नेण्यापासून ते सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या, शेअर केल्यात, त्याच्यामुळे तुमची पण एक उत्सुकता असते की ते झाडं कशी किती वाढत आहेत बघायचं. त्यांना मोहर आला थोडा थोडा, परंतु तो मोहर कुटायचा असतो, कारण नंतर मग झाडांची वाढ चांगली होते. तर ते झालं, घरी आलो, थोडंसं थकल्यासारखं झालेलं, पण रेस्ट करलं थोडंसं, जेवल्यानंतर वगैरे बरं वाटलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा. गावाकडच्या अशा कोकणातल्या छान छान गोष्टी तुम्हाला नक्की दाखवेन. गावाकडची भरपूर साऱ्या गोष्टी दाखवण्यासारख्या आहेत, कारण आता शिमग्याचा सण पण येतोय, तर त्यावेळेस मी गावी असेल तर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.